नमस्कार, मी राजू फडतरे शोध संस्कृतीचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये संघर्ष किती पराकोटीचा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपले छत्रपती संभाजीराजे. संभाजी राजांच्या जन्मानंतर स्वराज्याच्या थोरल्या राणीसाहेब सईबाई यांचा मृत्यू काही दिवसामध्ये झाला. संभाजीराजे जन्मानंतर काही दिवसांनी पोरके झाले. वयाच्या केवळ सहाव्या ते सातव्या वर्षी पुरंदरचा तह झाला. स्वराज्यावरचं ते एक फार मोठं संकट होतं. तहाच्या वाटाघाटी झाल्या. तहाची अंमलबजावणी होईपर्यंत मिर्झा राजे जयसिंगांनी स्वराज्याच्या युवराजाला, स्वराज्याच्या सुपुत्राला ओलीस ठेवलं. जोपर्यंत तहाच्या अटी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत बाळ शंभूराजे मिर्झा राजे जयसिंग म्हणजेच मोगलांच्या सरदाराच्या ओलीस काही महिन्यांसाठी राहिले. त्याच्यानंतर औरंगजेबाचा वाढदिवस आग्र्यामध्ये होता आणि आग्र्याच्या शाही दरबारातून एक फरमान सुटलं आणि शिवाजीराजांना, बाळ संभाजींना त्या वाढदिवसाचं निमंत्रण आलं. बाळ संभाजींना घेऊन, बाळ शंभू राजांना घेऊन छत्रपती शिवराय आग आग्र्याकडे निघाले. आग्र्यामध्ये पोचले. आग्र्यातील चित्तथरारक प्रसंग हा सर्व ज्ञात आहे. महाराजांनी कशा प्रकारे खिल्लत उडवून लावली आणि औरंगजेबाचा रोष ओढवून घेतला. महाराज त्याही वेळी सही सलामत स्वतःच्या बुद्धिचातुर्यातून औरंगजेबाच्या पिंजऱ्यातून निसटले. परंतु आपल्या शंभूराजांचा संघर्ष तिथंही थांबला नव्हता. आपले शंभूराजे महाराजांच्या बरोबर होते. ज्यावेळेस महाराज सुटले आग्र्यावरून त्यावेळेस महाराजांनी दक्षिणेकडे प्रवास सुरू करण्याच्या ऐवजी प्रवास उत्तरेकडे सुरू केला, केवळ औरंगजेबाची दिशाभूल करण्यासाठी. कारण औरंगजेबाला माहिती होतं की महाराज दक्षिणेकडे कूच करणार, स्वराज्य गाठणार. परंतु औरंगजेबाची दिशाभूल करण्यासाठी महाराजांनी विरुद्ध दिशेला प्रवास चालू केला. संभाजीराजांचं मुंडन करण्यात आलं. संभाजीराजांना ब्राह्मण वेश परिधान करण्यात आला आणि संभाजीराजे एका ब्राह्मणाच्या घरी आश्रयाला महाराजांनी ठेवले. महाराज जर संभाजीराजांना बरोबर घेतलं असतं महाराजांनी तर औरंगजेबाला माहिती होतं की कोणीतरी एक लहान मुलगा बरोबर आहे आणि अशा या लहान मुला मुलगा बरोबर असताना औरंगजेबाच्या सैनिकांनी लगेच ओळखलं असतं की हे शिवाजी महाराज आहेत, त्यांच्याबरोबर बाळ शंभूराजे आहेत. म्हणून शंभूराजांना आग्र्यात काही दिवसांसाठी ठेवून महाराजांनी स्वराज्याकडे मार्गक्रमण केलं. महाराज राजगडी सुखरूप पोचले. राजगडावरती आल्यानंतर केवळ नऊ वर्ष वय असणाऱ्या स्वतःच्या मुलाचं श्राद्ध महाराजांनी घातलं. काय यातना झाल्या असतील या स्वराज्याच्या धन्याला. स्वराज्य निर्माण झालं, पण त्याच्या पाठीमागचा संघर्ष एवढा अंगावर शहार्या आणण्यासारखा आहे. स्वतःच्या जिवंत मुलाचं श्राद्ध घालणं त्याच्यासाठी फार मोठं धैर्य असायला हवं. जिवंतपणे स्वतःचं श्राद्ध अनुभवणारे राजे म्हणजे आपले छत्रपती शंभूराजे. केवढा मोठा संघर्ष आहे. महाराजांचं महापरिनिर्वाण झालं, शंभूराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक महामहाराजांचं महापरिनिर्वाण आणि शंभूराजांचा राज्याभिषेक याच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या ग्रह कलशाला, ग्रहक्लेशाला महाराजा शंभू महाराजांना सामोरं जावं लागलं आणि त्याच्यातून मार्ग कडून काढून शेवटी शंभू महाराजांचा सुद्धा राज्याभिषेक झाला. स्वराज्याला दुसरे छत्रपती लाभले. तब्बल आठ वर्ष औरंगजेब महाराष्ट्रात शंभूराजांच्या पाठीमागं अक्षरशः हिंडत होता, पण शंभूराजे कसेच हाताला लागत नव्हते. दिसेल त्या ठिकाणी मोगलांच्या सैन्यावरती शंभूराजे छापा टाकायचे. मोगलाचं सैन्य अक्षरशः जेरीस आणलं होतं. आपल्याच काही फितुरांनी संगमेश्वरला महाराजांना पकडून दिलं आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांच्या अजरामर इतिहासाला सुरुवात झाली. संभाजी महाराजांचा मृत्यू म्हणजे मराठ्यांचा कडवटपणा. मराठे काय पराक्रमी होते किंवा मराठ्यांचं रक्त काय हे संभाजी राजांच्या मृत्यूमधून आपल्याला लक्षात येतं. आपल्याला असा प्रश्न पडतो, संभाजी महाराजांना पकडल्यानंतर एवढं बलाढ्य मराठा सैन्य, मराठा सैन्यांच्या मध्ये एवढे मोठे शूरवीर सरदार, पण कुणीच महाराजांना औरंगजेबाच्या पंजातून सोडवण्याचा का प्रयत्न केला नाही? प्रथम औरंगजेबाने डाव रचला तो असा, महाराजांना औरंगजेब बहादूरगडाला घेऊन गेला. बहादूरगड म्हणजे आत्ताचा धर्मवीरगड. धर्मवीर गड हा भुईकोट किल्ला आहे आणि औरंगजेबाला चांगलं माहीत होतं स्वतःच्या सैन्याची संख्या आणि मराठ्यांच्या सैन्याची संख्या. औरंगजेब दक्षिणेत उतरला तेव्हा आठ लाख सैन्य घेऊन उतरला होता आणि बहादूरगडावर महाराजांना नेण्यात आलं त्यावेळेस औरंगजेबाच्या सैन्याची संख्या पाच लाख होती.
या पाच लाख सैन्यांच्या पुढे मराठ्यांचे काही हजार सैन्य टिकाव धरणार नाहीत हे औरंगजेबाला चांगलं माहीत होतं. एखाद्या सह्याद्रीच्या किल्ल्यावरती जर औरंगजेब महाराजांना घेऊन जात होता तर औरंगजेबाला चांगलंच माहीत होते हे मराठे हे सह्याद्रीच्या कुशीमध्ये जन्मले आणि वाढले आहेत. त्यांना माहिती आहे सह्याद्रीच्या एखाद्या किल्ल्यावरती किंवा गडावरती जर महाराजांना ठेवलं तर मुठभर मावळे सुद्धा तो किल्ला भेदून महाराजांच्या पर्यंत पोचू शकतील आणि महाराजांना मुक्त करू शकतील. हा औरंगजेबाचा डाव होता. औरंगजेबानं महाराजांचा अनन्वित छळ केला, भयंकर यातना दिल्या. महाराजांची नखे काढली गेली, महाराजांच्या गुडघ्याच्या वाट्या काढल्या गेल्या, महाराजांच्या अक्षरशः कातडी सोलून काढली गेली, महाराजांना जिभेला चिमटा लावून जीभ निखंदून काढण्यात आली, महाराजांचे डोळे काढण्यात आले. हा सगळा औरंगजेब कशासाठी करत होता? तर औरंगजेबाला माहिती होतं आता संभाजी सुटणार नाहीये, पण स्वराज्याचा छत्रपती आपल्या पुढं नतमस्तक व्हावा म्हणून हा अनन्वित अत्याचार औरंगजेबानं महाराजांच्या वरती केलेला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी कवी कलश असं म्हणतात, राजन तुम हो बहुत सांजे, क्या खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत तेजत औरंग. अक्षरशः इतिहास वाचला किंवा जे काही आत्ताच चित्रीकरण झालंय ते बघितलं तर अस्वस्थ होतं, फार अस्वस्थ व्हायला होतं. असा हा मराठ्यांचा राजा त्या ठिकाणी मराठ्यांचं नाव जोपर्यंत नभामध्ये सूर्य आणि चंद्र तळपत असतील तोपर्यंत मराठ्यांचा पराक्रम अजरामर करून गेला. धन्यवाद.